तर आज बनवलेलं आहे मस्त असं दाटसर सांबर. तर भाज्या गाळ होऊ नये म्हणून त्यासाठी टिप पण दिलेले आहेत. बघा, शेवग्याच्या शेंगा कशा मस्त गाळणं होता, एकदम मऊसूद शिजलेले आहेत. तर त्या कसं केलं सांबर, चला बघू रेसिपी. शिवाय नमस्तुभ्य मैत्रिणींनो, मी आहे Anjali kumbhar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज बनवणार आहे मस्त असं दाटसर सांबर. त्यासाठी मी साहित्य सांगते. मी इथं घेतलेली आहे तुरीची डाळ स्वच्छ धुवून, चिंचचं बोटूक घेतलेले आहेत 5-6, थोडासा गूळ, शेवग्याच्या शेंगा, ही काशीफळ घेतलेला आहे कट करून बारीक, 10-15 कढीपत्त्याची पाने, एक कांदा घेतलेला आहे कापून, एक टोमॅटो आणि थोडीशी फ्लावर, कोथमीर. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. तर आता सर्वप्रथम आपण ही डाळ कुकरमध्ये घालून घेऊ. याच्यामध्येच हा कट केलेला एक कांदा घालणार. सांबारला छान दाटसरपणा येण्यासाठी कोणत्या भाज्या अगोदर घालायच्या, कोणत्या नंतर फोडणीमध्ये घालायच्या, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. इथे एक कांदा घातलेला आहे, टोमॅटो आणि एक फळ कापून घेतलेला. हॉटेलसारखा टेस्ट येतो या फळ टाकल्याने आणि एकदम दाटसर बनतंय सांबर आपलं. तर आता आपण फ्लावर आणि शेवग्याच्या शेंगा नंतर फोडणीला घालणार आहेत, कारण शेवगा आणि फ्लावर एकदम मऊ होतात आणि एकदम गाळ होतात, नंतर ते दिसत नाहीत, हटताना सगळे हटले जातात. त्याच्यामुळं फ्लावर आणि शेवगा आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. पाव चमचा हळद घालून, 1 चम्मच लाल तिखट, डाळ शिजण्यापुरतं पाणी घालून याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ. 3 ते 4 शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण इथे घेतलेला गूळ आणि चिंच भिजत घालू, दोन्ही एकत्रच करून घेऊ. 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण चेक करू आपली डाळ शिजली का. इथे मी पातेल्यात 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं आहे. आता आपण मोहरी घालू. मोहरी छान तडतडली. आता याच्यामध्ये जिरे घालू. 10-15 कढीपत्त्याची पाने, कांदा, कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊ. कांदा मऊ झाला, आता याच्यामध्ये टोमॅटो घालू. टमाटर छान मऊ झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये फ्लावर घालू. फ्लावर मऊ होत आहे तोपर्यंत आपण डाळीमध्ये गरम पाणी टाकून पातळ करून घेऊ. फ्लावर छान मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये मसाले घालू. लाल तिखट आपण सांबार शिजवताना घातलं होतं डाळीमध्ये थोडीशी लाल तिखट, त्याच्यामुळे 1 चम्मच घातलं आणि सांबारचा मसाला 1 मोठा चम्मच भरून. तर याच्यामध्ये आता हे पातळ केलेलं वरण घालून घेऊ. चवीपुरतं मीठ घालू.
आता याच्यामध्ये उकडून घेतलेल्या शेंगा आणि पाणी घालून याच्यामध्ये आता चिंच गुळेचा जो आपण पाणी करून ठेवले ते घालून घेऊन आता मस्त अशी वरतून कोथिंबीर घालू. 5 मिनिट मस्त सांबार आता उकळून घेऊ. तर इथे तयार झालेलं आहे आपलं मस्त असं दाटसर सांबार. तुम्ही बघू शकता किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे. तर आता आपण हे सर्व करू. तर मस्त तयार आहे आपलं असं दाटसर मस्त सांबार आणि शेंगा पण एकदम मऊ होऊन शिजलेले आहेत, गाळ झालेले नाहीत. तर तुम्हाला ही माझी सांबारची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.